हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ माझ्या सर्वच मैत्रिणींसाठी खूप जास्त युजफुल असणार आहे, कारण की अशा भरपूर प्रॉब्लेमला माझ्या सर्वच मैत्रिणींना खूप जास्त प्रमाणात फेस करावं लागतं. तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आजचा व्हिडिओ मी घेऊन आले आहे, ते म्हणजे की बँगलच्या संदर्भात. बँगल्स वेअर करत असताना आपल्याला खूप जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतात, कारण की काही बँगल्स हातामधून जातच नाहीत. तर त्या इझिली वेअर करण्यासाठी अशा प्रकारे सॉफ्ट कॅरीबॅगचा वापर आपण बँगल्स वेअर करताना करू शकतो. तर सर्वप्रथम हातामध्ये कॅरीबॅग घालून घ्यायचे आहे व त्यानंतर आपल्याला बँगल वेअर करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बँगल वेअर केल्याच्या नंतर हातावर कुठल्याही प्रकारची जखम होत नाही व खूप इझिली आपल्या हातामध्ये बँगल्स ह्या वेअर केल्या जातात. तर ही ट्रिक तुम्ही पण ट्राय करा. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे की काम करत असताना आपण बँगल आपल्या सतत समोर समोर येतात व काम करायला फार इरिटेड होतं. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हेअर बँड आपल्याला हातामध्ये घालून घ्यायचा आहे. कसल्याही प्रकारे हात तुम्ही फिरवल्यास अजिबात बँगल्स ह्या समोर येत नाहीत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे की मेटलच्या बँगल्स ह्या घालत असताना किंवा काम करत असताना अशा प्रकारे वाकड्या होतात. तर त्या अगदी सेपमध्ये आणण्यासाठी आपण इथे एका ग्लासचा यूज करणार आहोत. ग्लास अगदी उलटा करायचा व त्यानंतर त्यामध्ये बँगल घालायची व अगदी गोल फिरवून घ्यायची. अशा प्रकारे जर तुम्ही बँगल फिरवून घेतली तर अगदी बँगल ही तिच्या प्रॉपर सेपमध्ये येते व कसल्याही प्रकारची चमटलेली बांगडी किंवा वाकडी झालेली बांगडी अगदी तिच्या प्रॉपर सेपमध्ये तुम्ही आणू शकता. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त यूजफुल आहे मेटलच्या बांगड्या ह्या अगदी सेपमध्ये आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी माझ्या सर्व बँगल्स ह्या एकदम सरळ करून घेतल्या आहेत, अगदी गोल आकारामध्ये करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे की इयरिंग्सच्या संदर्भात, कारण की इयरिंग्स आपण कशा प्रकारे ऑर्गनाईज करू शकतो ते पण अगदी घरीच ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कुठल्याही प्रकारचा कडक कागद किंवा इन्व्हिटेशन कार्ड. इन्व्हिटेशन कार्डचाही आपण इयरिंग्स ऑर्गनाईज करण्यासाठी यूज करू शकतो. अशा प्रकारे एक इन्व्हिटेशन कार्ड घ्यायचा आहे किंवा कुठल्याही प्रकारचा कडक पेपर घ्यायचा आहे व त्याला कट करून छोटे छोटे त्याचे अशा प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला ते इयरिंग्स बसतील अशा आकारात कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला सेफ्टी पिनने इयरिंग्स जातील अशा प्रकारे छिद्र टाकून घ्यायचे आहेत. त्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत व नंतर त्यामध्ये आपल्याला इयरिंग्स लावायचे आहेत. असं केल्याने अगदी एकाच ठिकाणी सर्व इयरिंग्स राहतात व ते अगदी आपल्याला कुठल्याही टायमाला इझिली सापडतात. अशा प्रकारे सर्व इयरिंग्स तुम्ही अगदी घरीच ऑर्गनाईज करून ठेवू शकता, ते पण फक्त आणि फक्त इन्व्हिटेशन कार्ड किंवा एखाद्या कडक पेपरपासून.
त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे की ब्लाऊजच्या संदर्भात. काही वेळेला असं होतं, आपण ब्लाऊज वेअर करायला घेतो व ते कमरेला फार लूज पडतं. तर ब्लाऊज कमरेला अगदी फिटिंगमध्ये येण्यासाठी आपल्याला इथे एका सेफ्टी पिनचा यूज करायचा आहे. हुक लावायच्या अपोजिट साईडला अशा प्रकारे एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. तुम्हाला ॲडजस्टमेंट जेवढी पाहिजे आहे त्यानुसार व त्याला हुक अडकून घ्यायचा आहे. अगदी तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार ब्लाऊज हा रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही एक ट्रिक करून ब्लाऊज ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत ब्लाऊजचे नॉट बांधण्याच्या संदर्भात, कारण की भरपूर वेळेला असं होतं आपण नॉट बांधतो व ती घट्ट गाठ पडते व ती निघतही नाही. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे दोन्ही नॉट्स अशा प्रकारे वरती टाकून घ्यायचे आहेत फोल्ड करून व त्यानंतर एक नॉट घेऊन अगदी त्याच नॉटच्या जे राऊंड बनवला होता त्याच्या आतून घालायचा आहे व त्याची नॉट टाकून घ्यायची आहे. दुसऱ्याही साईडला सेम करायचं आहे. अशा प्रकारची नॉट टाकत असताना खूप बारकाईने पहा, तुम्हालाही फार इझी पडेल. त्यानंतर दुसरा नॉट हा अपोजिट साईडला खालून घ्यायचा आहे व तोही इकडच्या साईडला अपोजिट साईडने खालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम इझिली तुम्ही नॉट बांधू शकता व ॲडजस्टमेंटही करू शकता. अगदी दोन्ही नॉट अशा प्रकारे ओढले तर तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही त्याला ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खूप इझिली आपण ब्लाऊजची नॉट टाकून घेतली आहे. त्यानंतर पाहणार आहोत ते म्हणजे की अशा हुकांच्या संदर्भात. काही वेळेला मंगळसूत्राला किंवा एखादा आपला जो दागिना असतो त्याला हुक असतात व ते फार पाठीमागून टोचतं किंवा काही वेळेला त्यात केसही अटकतात, तर ते खूप त्रासदायक बनतं. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा ट्रान्सपरंट टेप यूज करायचा आहे व त्याला अशा प्रकारे छान गुंडाळून घ्यायचं आहे. असं केल्यास अजिबात ते तुम्हाला इरिटेट करणार नाही व केस अडकणार नाहीत किंवा टोचणारही नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला तुम्ही प्रोटेक्ट करू शकता. अशा प्रकारच्या ट्रिक तुम्हाला डेली लाईफमध्ये खूप जास्त यूजफुल ठरतात. तर व्हिडिओ कसा वाटला, यूजफुल वाटला की नाही, व्हिडिओ आवडला की नाही, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत व तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. धन्यवाद.